Sangli Ashtavinayak Nagar येथे माहेरी जास्त दिवस राहिल्याचा रागातून एका वृद्धाने त्याच्या वृद्ध पत्नीला कुऱ्हाडीने बेदम मारहाण करत जखमी केल्याची घटना घडली आहे. राजाक्का धनाप्पा खिलारे असं जखमी वृद्धेचं नाव आहे. सदर मारहाणीची घटना ही रविवार सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी रामचंद्र धनाप्पा खिलारे वयवर्ष 35 यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित धनाप्पा साहुबा खिलारे वयवर्ष 73 यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी रामचंद्र खिलारे हे आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील अष्टविनायक नगर येथे राहतात. त्यांच्या आई जखमी राजाक्का खिलारे या त्यांच्या माहेरी गेल्या होत्या. रविवारी राजाक्का या घरी असताना संशयित वडील धनाप्पा यांनी माहेरी जास्त दिवस राहिल्याच्या रागातून वाद घालून कुऱ्हाडीने राजाक्का यांच्या डोक्यात बेदम मारहाण केली. यामध्ये त्या जखमी झाल्या. घडलेल्या या घटनेनंतर रामचंद्र खिलारे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या धनाप्पा खिलारे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.